महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर निघालो सासरवाडीला भाग 2मध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर आता खंडाळा घाटातनं आपण ज्यावेळेस खाली येतो तर गगनगिरी महाराजांचा मठ लागतो. घाट उतरल्या उतरल्याच राईट साईडला कमान आहे. आता गगनगिरी महाराजांचा मठ भरपूर जणांनी बघितलं आहे, नाही बघितलं माहीत नाही, पण खूप जवळ येतो आणि बघण्यासारखा मठ आहे. आता जसंच आम्हाला पोलिसांनी सोडलं तसंच आम्ही पुढे येत येत गेलो आणि आता म्हटलं वेळ आहेच तर गगनगिरी महाराजांच्या मठात जाऊयात म्हणून मग गाडी त्या दिशेनेच घेतली. पेनला जातानाच तो रोड आहे. हे टाटाचं एक टाटा मोबाईल म्हणून तिथं लागतं. त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर ना खोपोली नगर परिषद जी तुम्हाला कमान दिसते समोर, त्या कमानीतनं गाडी आत घालायची. घाट उतरल्या उतरल्या ही कमान लागते. त्या कमानीतनं गाडी आत घातली की सरळ गगनगिरी महाराजांच्या मठाकडं आपण जातो. लोकांना विचारत विचारत जावा जेव्हा नवीन असेल तेव्हा तुम्ही, कारण की खूप कन्फ्युजन होतं या रोडमध्ये. राईट साईड लेफ्ट साईडमधनं घालताना. आता आम्ही सरळ गेलो, पहिलाच राईट मारायचा होता पण आम्ही चुकून पुढच्या दिशेने गेलो आणि तिथून मग आम्ही राईट मारला. आणि पिल्लू आमची खूप खुश होती, कारण की तिला दुसऱ्या टाईमला आम्ही गगनगिरी महाराजांना नेत होतो. एकदा पण नेलं होतं तिला, पण आत्ता तेव्हा काय एवढं कळत नव्हतं. आणि तिचा आनंद बघा तुम्ही.
पैसा
पैसा झाला खोटा पाऊस आला.
असं कर ना, ऍक्शन कर ना.
एले एले पावसा
ए येडे येडे पावसा,
एले एले पावसा.
या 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 पावसा. ए मामाच्या गावाला म्हण की गाणं.
हो हो.
मामाच्या गावाला जाऊया.
जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
ऍक्शन कर की ना, असं असं आता मामाचा.
गाव मोठा सोन्याच्या चापटीचा, मामाच्या गाव मोठा सोन्याच्या चापटीचा.
शोभा पाहून घेऊया. गुड्डी आली मग फायनली.
ओम सिद्ध तपस्वी गगनगिरी महाराज पाताळगंगा तीर्थक्षेत्र. तुम्ही इथं गेल्याच्या नंतर ना तुम्हाला खूप भारी वाटेल, कारण की खूप स्वच्छता पण आहे इथं. आणि शेजारीच गंगा आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आतमध्ये जाता पहिले पाय धुवायला लागतात. पाय धुतल्याच्या नंतर इथं तो कुपन घ्यावं लागतं जेवणाचं, जे काहीतरी 10:30पासून 1:30 वाजेपर्यंत ते जेवण आहे. आणि त्याच्यानंतर ना मग तुम्ही कुपन घेतल्याच्या नंतर आत जायचं. आता नेमकं आम्ही खाल्लं होतं त्याच्यामुळं आम्ही कुपन पण काही घेतलं नाही. आणि पुढं आल्याच्या नंतर ना मग तुम्हाला पहिला एक हॉल लागतो, जिथं गगनगिरी महाराजांचा फोटो आणि एक झुला आहे. त्या झुल्याच्या पाया पडायचं आणि त्यांचे फोटो वगैरे तिथं लावलेलेच आहेत. खूप मोठा हॉल आहे तो. तिथं नंतर त्यांच्या पादुकांचं दर्शन घेऊन पुढं पुढं जायचं. मोबाईल अलाउड नव्हता तिथं, की अथॉरिटी नव्हती मोबाईलची, तिथं लावलेलेच होते बॅनर, पण मी आपलं गपचूप काढून घेतलं व्हिडिओ. तुम्ही बघू शकता एवढं स्वच्छ पाणी इथं, पावसाळ्यात हे फुल भरलेलं असतं आणि खूप बघण्यासारखं असतं, पण तिथं खाली जायला परवानगी नाही आहे. त्याच्यानंतर पुढं आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता हे पूर्ण अख्खं लाल रंगामध्ये जे वरतून घाटात नाही येताना आपल्याला दिसतंच. बाहेर हे असे स्टॉल लागलेले आहेत आणि समोरच नदी आहे, गंगा आहे. त्याच्यानंतर ना त्यांच्या पाया पडून आम्ही निघालो. निघाल्याच्या नंतर ना पिल्लू काही झोपलीच नाही, खूप मस्ती चालू होती तिची. आणि ती नवीन नवीनच गाणे शिकले होते लहान पोरांचे, आज मंगळवार है चूहे को बुखार है, तर ते गाणं भरपूर म्हणत होती. मामाच्या गावाला जाऊया म्हणत होती. त्याच्यानंतर नानी तेरी मोरनी को मोर ले गए. पण तो जो बोबडेपणा आहे तिचा, जो म्हणजे लहान पोरांचा असतो, ते जे ऐकण्यासारखं असतं, ज्यावेळेस आपण आपल्या लहान पोरांचं हे ऐकतो खूप भारी वाटतं. कारण की ते समजलं नाही तरीसुद्धा एक आनंद असतो की आता मुलं मोठी व्हायला लागली आणि ते आता बोलायला लागली आणि खूप म्हणजे अजून तरी आता खूप भारी वाटतं. आणि आमच्या सासरवाडीमध्ये म्हणायला गेलं तर हे पहिलंच बाळ आहे, कारण की माझ्या मेहुणीलाच ही पहिली मुलगी झाली आहे. त्याच्यानंतरनं मेहुण्याला अजून तरी काय नाही आणि मला पण अजून काय नाही आहे. तर त्यामुळे हिचे खूप लाड होतात आणि प्रत्येकजण आनंदात आहे, कारण की एकतर ही मुलगी आणि मुलगी सगळ्यांनाच म्हणजे मेहुण्याला पण, सासूला पण आणि आम्हाला सगळ्यांनाच घरामध्ये काही झालं तरी पहिली मुलगी व्हायला पाहिजे होती. कारण की सगळ्यांचं म्हणणं असं होतं की मुलं तर म्हणणं, मुलं प्रत्येकाला आवडतातच, मुलगा पाहिजे, ते काय वंशाचा दिवा बिवा, पण आमचं तसं काय नव्हतं. आम्हाला मुलगी असो मुलगा असो फक्त पाहिजे. कारण की काय होतं, मुलगी ही खरंच म्हणजे आईवडिलांचं ते धन आहे जे मेल्याच्या नंतर ना खोटं डोळ्यात पाणी कधी काढत नाही. आणि आजच्या जगामध्ये जे होतं की बाबा, जे म्हणजे मी आधी पण म्हटलं आहे की ज्या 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 घरामध्ये मुली आहेत ना ते आईबाप सुखीच आहे म्हणजे, आणि जे दुःखी आहेत ते दुःखी असे आहेत की ज्यांना मुलगीच नाही आणि ज्यांना पेन्शन नाही, हे आईबाप कायम दुःखी आहेत. कारण की खूप प्रॉब्लेम येऊनसुद्धा, कारण की मुलं काय भरपूर कमी मुलं आहेत अशी की ज्या आईवडिलांचे सुखदुःखात साथ देतात. पण लग्न झाल्याच्या नंतर बदलणारी भरपूर पिढी अशी की जे आईकडं बघत नाही, वडिलांकडं बघत नाही. त्याच्यामुळं मुलगी कायम असावी तर मुलगीच असावी असं म्हणणं आहे आणि त्यामुळं तो आनंद कायम होताच. त्याच्यानंतर ना आता आम्ही निघालो होतो खोपोली मार्गाकडे. महाडला जायचं होतं, महाडला गणपतीला, पण तिथं काय म्हटलं येताना जाऊ म्हणून येताना आम्ही दर्शन घ्यायचं ठरवलं आणि म्हणलं आता जाताना डायरेक्ट सरळ जाऊ, कारण की आतमध्ये वळता येणार नाही.
इकडं तिकडं पण असं दुकान ते सगळं असंच आहे.
पडले चली शिकना मिली, शिकना मिली तो दोन्ही निघे बंडली बोला आया बाय, बंडली बोला आया बाय. तिथली बोली हसमा, तिथली बोली हसमा, आता मना गल्ले पाय, आता मना गल्ले पाय, आता मना गल्ले पाय, आता गल्ले पाय.
आज.
व्हिडिओ खूप मोठे होत आहेत म्हणून अर्धे अर्धे बघायला लागत आहेत.